सन 1975 ते आजपर्यंत कुस्तीवीरांची परंपरा जपत सातपूरच्या शिवाजीनगर येथील छत्रपती शिवाजी मित्र मंडळाने याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने विराट कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले आहे. हा कुस्त्यांचा खेळ आज दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी सातपूर परिसरातील शिवाजीनगर येथे संपन्न झाला. या विराट कुस्त्यांच्या दंगलीत दिग्गज पैलवान यांच्यासह अनेक कुस्तीवीरांनी सहभाग नोंदवला आणि विशेष या ठिकाणी महिला कुस्तीगिरांनी देखील प्रत्यक्ष सहभाग नोंदवत बक्षीस मिळवले आहे. या कुस्ती दंगलीच्या आयोगाचे मार्गदर्शक दिनकर अण्णा पाटील व अमोल पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. या विराट कुस्ती दंगली प्रसंगी दिनकर अण्णा पाटील यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
खरं तर 1975 सालापासून शिवछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त 15 एप्रिल रोजी विराट अशी कुस्त्यांची दंगल या ठिकाणी आयोजित केली जाते आणि या कुस्ती प्रेमींना आणि कुस्तीगिरांना या ठिकाणी एक प्रोत्साहन मिळत असतं आणि हा खेळ पुढे चालू राहावा या हेतूने खरोखर या कुस्त्यांची नियोजन केलं जातं. आज या ठिकाणी शेवटची कुस्ती त्र्यंबकेश्वर तालुका वेळुंज गाव बाळू बोडके याची 30,000 रुपयावर कुस्ती होणार आहे आणि बाळू बोडकेने आपल्या नाशिक जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रावर गाजवलेलं आहे. अशा अनेक लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत अतिशय चांगले पैलवान या ठिकाणी दरवर्षी येतात आणि एक आनंद त्यांना मिळतो. मला, अमोल पाटील, आम्हाला सुद्धा एक मोठा आनंद मिळत असतो आणि एक आम्हाला वाटतं की जे चांगली मुलं आहेत त्यांना शाबासकी मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्या दृष्टिकोनातून या कुस्त्या आयोजित केलेल्या आहेत. सगळ्यांना खूप धन्यवाद या ठिकाणी आल्याबद्दल.
महिला कुस्ती.
ठिकाणी महिला कुस्तीगिरांनी सुद्धा भाग घेतला आणि अतिशय प्रेक्षणीय अशा कुस्त्या महिला पैलवानांनी सुद्धा या ठिकाणी कुस्ती केलेली आहे. त्यांनाही धन्यवाद देतो. आलेल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि नागरिकांना, त्यानंतर पैलवानांना खूप शुभेच्छा. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय श्रीराम.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.